नमस्कार, Swaras Artमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात पोळी भाकरी बरोबर खाण्यासाठी आजी पणजीच्या काळापासून चालत आलेली पारंपरिक वऱ्हाडी पद्धतीची अतिशय चविष्ट अशी खरी दायची रेसिपी किंवा खरं वरणची रेसिपी. वऱ्हाडामध्ये घरोघरी आवर्जून ही खरी दाय बनवण्यात येते. घरात भाजी नसेल तर हा मस्त पर्याय आहे. आता ह्या भाजीला किंवा ह्या डाळीला खरी दाय असं का म्हणतात ह्याचं नक्की कारण मला माहिती नाही. ज्यांना माहिती आहे त्यांनी कमेंट करून नक्की कळवा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. खरी दाय किंवा खरं वरण बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे ही शिजवलेली तुरीची डाळ. ही छोटी वाटी तुरीची डाळ मी हळद आणि पाणी घालून शिजवून घेतली आहे. छान मऊ शिजवली आहे. आपण नेहमी करता जे वरण करतो, साधं वरण करतो, त्याचीच ही डाळ आहे. आता आपण ही डाळ घोटून घेऊ. वऱ्हाडामध्ये तसेच विदर्भामध्ये साधं वरण खाण्याची पद्धत आहे. रोज जेवायला आमटी वगैरे बनवत नाही, साधं वरण आणि त्यासोबत सुकी कोरडी भाजी. अगदी पंगतीला देखील साधं वरणच विदर्भामध्ये आणि वऱ्हाडामध्ये बऱ्याचदा बनवलं जातं. सकाळी सकाळी हे साधं वरण आणि हे साधं वरण केल्यानंतर त्यातील ही घोटलेली डाळ आम्ही काढून ठेवतो. डब्याला नेण्यासाठी अगदी मस्त पर्याय आहे. गावाकडे तर शेतकरी आवर्जून शेतामध्ये हे खरं वरण घेऊन जातात आणि मुलांना देखील डब्यामध्ये देण्यासाठी किंवा मधल्या वेळी खाण्यासाठी हा मस्त पर्याय आहे. हे बघा, डाळ मस्त घोटून झाली. आता आपल्याला जेवढं खरं वरण बनवायचं आहे तेवढीच ही घोटलेली डाळ आपण घेऊ. हे बघा, घोटलेल्या वरणापैकी साधारण अर्धी वाटी वरण मी घेतलं. आता यामध्ये 3 ते 4 लसूण पाकळ्या अगदी बारीक कापून घालूया. खूप साधं हे खरं वरण किंवा घट्ट वरण बनवतात, फोडणीची वगैरे गरज नाही, अगदी साध्याच पद्धतीने बनवलं जातं, झटपट बनतं. चवीनुसार बारीक चिरलेली हिरवी मिरची. तुम्हाला जर यामध्ये हिरवी मिरची घालायची नसेल तर तुम्ही यामध्ये लाल वाळलेल्या मिरचीची सुकी चटणी जी आहे ती देखील घालू शकतात. लसूण मिरचीची कोरडी चटणी आमच्याकडे करतात बरेच जण, ते देखील यामध्ये घालतात. चवीनुसार मीठ घालूया, भरपूर कोथिंबीर आणि अर्धा कांदा. तुम्हाला जर हे खरं वरण लगेच खायचं असेल तर कांदा घाला आणि डब्यामध्ये जर द्यायचं असेल तर कांदा नाही घातला तरी चालतो, कारण कांदा काही वेळानंतर कडू होतो. आता यामध्ये 1 टेबलस्पून कच्च्या शेंगदाण्याचं तेल घालायचं आहे. वऱ्हाडामध्ये, विदर्भामध्ये बऱ्याचशा भाज्या ह्या कच्चं शेंगदाण्याचं तेल घालून खातात, खूप चविष्ट लागतात. आता आपण हे मिक्स करूया.
पूर्वीच्या काळी लग्न वगैरे असे जर सामुदायिक कार्यक्रम असले, पंगती असल्या तर मोठ्या प्रमाणावर हे वरण बनवलेलं असायचं आणि वरण जर उरलं तर त्याचं काय करायचं? पूर्वीच्या काळी तर फ्रीज वगैरे देखील नव्हते. मग काय करायचे की आजी पणजी हे वरण जे आहे ते उन्हामध्ये कच्चित वाळत ठेवायचे आणि वाळवलेलं हे वरण छान बरणीमध्ये भरून ठेवायचे. मग आवश्यकता असेल तेव्हा त्या वाळवलेल्या वरणावर पाण्याचा हपका मारून त्यामध्ये याच प्रकारे कच्चा कांदा, मिरची, कोथिंबीर, लसूण घालून आणि तेल घालून ते भाकरीसोबत खायला द्यायचे. अन्नाचा एकही कण वाया न जाऊ देता अतिशय काटकसरीमध्ये आपल्या आजींनी पणजींनी हे पदार्थ बनवले आहे, आपल्याला खाऊ घातले आहे आणि त्याचीच ओळख आपल्या भावी पिढीला व्हावी म्हणून मी आज हा पदार्थ दाखवला आहे. अगदी पंचपक्वान्नापेक्षा देखील खूप चविष्ट हे खरं वरण लागतं. आजकाल भाज्यांची मुबलकता आहे, सर्वच पदार्थांची मुबलकता आहे, पण काटकसरीमध्ये बनवलेले देखील हे पदार्थ खूप चविष्ट लागतात. आणि आजकाल तर खूप झटपटचा जमाना आहे, त्यामुळे पटपट अगदी बनवण्यासाठी देखील छान पर्याय आहे, पौष्टिक देखील आहे. हे बघा, मी हे छान मिक्स करून घेतलं. पारंपरिक वऱ्हाडी पद्धतीची अतिशय चविष्ट खूप पौष्टिक अशी खरी दाय किंवा खरं वरण किंवा घट्ट वरण तयार आहे. हे वरण पोळी भाकरी बरोबर खायला खूप मस्त लागतं. ही रेसिपी जरी जुनी असली, आजी पणजीच्या काळातील असली तरी आजही घरोघरी हे खरं वरण बनवतात. सकाळच्या सकाळी गडबडीमध्ये शेतात जायची घाई असताना माझ्या माय मावल्या साधं वरण बनवतात. मुलांसाठी वरण भात तसेच डब्यात भाकरीवर नेण्यासाठी हे खरं वरण बनवल्या जातं. अगदी झटपट तर बनतं पण चविष्ट देखील असतं आणि वेगळी भाजी बनवायची देखील गरज भासत नाही. वऱ्हाडामध्ये, विदर्भामध्ये तूर हे मुख्य पीक आहे. तूर, कापूस, हरभरा हे असे मुख्य पिकं आहे आणि जास्त मुबलक भाज्या मिळत नाही, त्यामुळे हे पर्याय आपल्या आजी पणजींनी काढले आहे. आजकाल मुबलक भाज्या सर्वत्रच मिळतात, पण आपल्या पारंपरिक पदार्थांची ओळख आपल्या भावी पिढीला व्हावी म्हणून हा अतिशय सोपा साधा असा खाद्यप्रकार मी दाखवला आहे. तुम्ही हे खरं वरण खाल्लं आहे का आणि खाल्लं असेल तर तुम्ही याला काय म्हणतात हे देखील मला कमेंट करून कळवा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला जरूर जरूर कळवा. आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.